श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर मग आज आपण विषय जाणून घेणार आहोत. सव्वीस एप्रिलच्या दिवशी स्वामी पुण्यतिथी साजरी करणार आहोत. स्वामी पुण्यतिथीनिमित्त सप्ताह आपलं चालू झालेलं आहे वीस तारखेपासनं. तर आता आपल्याला सप्त्यामध्ये सहभागी झाला असाल, पारायण करत असाल किंवा घरामध्ये करत असाल, केंद्रात करत असाल, मठात करत असाल तर आपल्याला हे पारायण सुरूच ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला पारायण करता करता स्वामी पुण्यतिथी असल्यामुळे आपल्याला श्री स्वामी समर्थ सारामृतात ह्या ग्रंथाचं सुद्धा पारायण आपल्याला करायचं आहे. दररोज ह्या एक अध्याय एक अध्याय म्हणजे एक पाठ पूर्ण, एक पारायण पूर्ण करायचं आहे. एकवीस अध्याय केलं तर आपल्याला एक पारायण होतं. अकरा माळी जप, तारक मंत्राचा अकरा वेळेस हे मंत्रसुद्धा आपल्याला पाठन करायचं आहे. गुरुचरित्र वाचन करत असाल किंवा करत नसाल तर ही सेवा आपल्याला सुरूच ठेवायची आहे. करत असाल तरी पण सुरू ठेवायची आहे, पारायण करत नसाल तरीही ही सेवा आपल्याला सुरू ठेवायची आहे, कारण पर स्वामी पुण्यतिथी आहे. त्याचबरोबर आपल्याला स्वामी पुण्यतिथी कशी साजरी करावी, स्वामी महाराजांचा अभिषेक कसं करावं, नैवेद्य काय अर्पण करावं, ते सगळं ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करून, सबस्क्राईब करून शेअर करा आणि बेल आयकनचं बटन दाबून ठेवा, म्हणजे अशीच नवीन नवीन माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत जाते, ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मग आता आपल्याला स्वामी पुण्यतिथी कशी साजरी करावी. आपल्याला स्वामी पुण्यतिथी सव्वीस एप्रिलच्या दिवशी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर स्वच्छ कपडे घालायचं आहे. सूर्याला जल अर्पण करायचं आहे. सूर्यदेवाची सूर्यदेवाची पूजा करूनच आपल्याला पुढचे कार्य प करायला सुरू करायचं आहे. मग तुळशी मातेची पूजा करून घ्यायची आहे, उंबऱ्याची पूजा करून घ्यायची आहे. आपले जे काही कामं आहेत घरचे ते सगळे कामं करून घ्यायचे आहेत आणि स्वामी महाराजांची पूजा ही सगळ्या घरच्या लोकांनी सदस्यांनी मिळून केली तरी अतिउत्तम. जर काही कारणाने घरचे सदस्य आपल्यासोबत नसेल तर आपण स्वतः करू शकता. स्त्री असो पुरुष असो एकटं केलं तरी पण चालेल. मग आपल्याला हे नित्यकर्म आपले झाल्यानंतर स सूर्याला जल, तुळशीला जल, आपल्या उंबऱ्याची पूजा झाल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये जायचं आहे. देवघरामध्ये जाऊन आपल्या अगोदर गणेशाची पूजा करून घ्यायची आहे. गणपतीची पूजा करून, कुलदेवीची पूजा करून, बाकीच्या सगळ्या देवांची पूजा वगैरे करून आपल्याला स्वच्छ जागच्या जागी ठेवून द्यायचं आहे. मग आपल्या स्वामी महाराजांचा अभिषेक आपल्याला करायचा आहे. स्वामी महाराजांचा अभिषेक एका तामण घ्यायचं आहे, एक स्वच्छ तामण धुवून घ्यायचं आहे आणि एक आपल्याला पंचामृत बनवून घ्यायचं आहे. आधीच पूजाला बसण्याच्या आधी पंचामृत बनवून घ्यायचं आहे. मग स्वच्छ पाणी घ्यायचं आहे, दिवा लावून घ्यायचा आहे, धूपदीप लावून घ्यायचा आहे. कोणतीही पूजा अभिषेक करत असताना आपल्याला दिवा प्रज्वलित करूनच पूजा करायची असते, कारण आपण अग्निदेवताच्या साक्षीने ती पूजा करत असतो. म्हणून ती पूजा त्या अग्नि अग्निदेवताच्या साक्षीने ती देवापर्यंत पोहोचली जा जाते. म्हणून तरच आपण कोणतेही हवन करतो, काही आपण अर्पण करतो तर अग्निदेवतालाच अर्पण करत असतो. अग्निदेवता देवतामुळेच ते देव ज्या ज्या देवतापर्यंत पोहोचलं जातं. म्हणून पूजा अभिषेक कोणत काहीच पण नित्यपूजा रोजची पूजा करत असतानासुद्धा आपल्याला दिवा आणि धूप लावून क प्रज्वलित करूनच पूजा करायला सुरू करायची आहे. मग आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करण्याआधी आपल्याला संकल्प करायचा आहे. तीन वेळेस आचमन करायचं आहे. ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम नारायणा नमः म्हणून तीन वेळेस पाणी पिऊन चौथा वेळेस आपल्याला गोविंदाय नमः म्हणून पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. हात स्वच्छ पुसून हातात एक चमच पाणी, अक्षदा, फुलं घेऊन त्या दिवशीचं पंचांगण वाचून आपल्या मनातल्या ज्या इच्छा आहेत ते सांगून मग स्वामी महाराजांचा आज अभिषेक करत आहोत, तुमचं नाव गोत्र सांगून तुमची इच्छा सांगून संकल्प करायचा आहे आणि मी आज अभिषेक आरती करत आहे म्हणून स्वामी महाराजाला विनंती करून ते पाणी एका तामण्यात सोडून द्यायचं आहे. मग नंतर आपल्याला स्वामी महाराजांना दोन दाणे अक्षदा अर्पण करून मग थोडंसं पंचामृत अर्पण करायचं आहे. मग स्वच्छ पाणी अर्पण करायचं आहे. मग नंतर पंचामृत असं स्वच्छ पाणी अर्पण करत करत राहायचं आहे. मग तर असं झाल्यानंतर आपल्याला ती मूर्ती स्वच्छ धुवून मग आपल्याला अजून दुसऱ्या एका तामणामध्ये ठेवायचं आहे आणि मग स्वच्छ पाण्यानं अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना आपल्याला श्रीसूक्त आणि पुरुषसूक्त ह्या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. आता आपल्या काही कारणाने श्रीसूक्त पुरुषसूक्त येत नसेल, वाचायला येत नसेल तर आपण प्राकृत म्हणजे मराठीमध्ये वाचू शकता. मराठीमध्ये तुमच्याकडे नसेल यूट्यूबला लावून तुम्ही म्हणून हे अभिषेक करू शकता. ते पण शक्य नसेल तर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचं एकशे आठ वेळेस म्हणून आपण शुद्ध जलाने स्वामींचा अभिषेक करायचा आहे. मग असं झाल्यानंतर मग स्वच्छ मूर्ती पुसून घ्यायची आहे. स्वामींना स्वच्छ पुसून क जे वस्त्र आहे ते वस्त्र अर्पण करून हिना अत्तर लावून घ्यायचं आहे. स्वामी महाराजांचं जिथं आपण स्थापना आहे तिथं छानपैकी स्वच्छ कपडे घालून तिथं स्वामी महाराजांना स्थापना करायचं आहे. स्वामी महाराजांना वस्त्र, हार, टोपी घालून मग अष्टगंध लावून घ्यायचा आहे, हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, फुलं अर्पण करून घ्यायचं आहे आणि धूपदीप वाळून घ्यायचं आहे. आपल्याकडे मूर्ती असेल तर अशा प्रकारे अभिषेक करून घ्यायचा आहे. जर मूर्ती नाही, फोटो असेल तर फोटोला श्री स्वामी समर्थ मंत्र जप करत स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. अष्टगंध लावून हार अर्पण करून धूपदीप वाळून नैवेद्य अर्पण करून द्यायचं आहे. त्याच्यानंतर ही आपली पूजा झाल्यानंतर स्वामी महाराजांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. नैवेद्यामध्ये आपल्याला बेसनाचे लाडू आणि घेवड्याची भाजी ह्या दोन भाज्या आवश्यक ठेवा. बाकीच्या सगळ्या तुम्ही अन जेवणामध्ये असलं तरी एखादी वस्तू नसली तर चालेल. जसं वरण भात भाजी पोळी किंवा पुरणपोळी बनवू शकता किंवा शिरा बनवू शकता. यथाशक्ती तुम्ही काही बनवू शकता. त्याच्यानंतर ह्या सगळ्या नैवेद्यामध्ये घेवड्याची भाजी आवर्जून ठेवा आणि बेसनाचे लाडू आवर्जून ठेवा. स्वामी महाराजांना बेसनाचे लाडू आणि घेवड्याची भाजी खूप आवडीची आहे. अशा प्रकारे आपल्याला नैवेद्य अर्पण करून देऊन मग स्वामी महाराजांची आरती करून घ्यायची आहे. आरती करून ह्या दिवशी आपल्याला श्री स्वामी समर्थ सारामृतांचं एक पारायण आवर्जून करायचं आहे आणि अकरा माळी जप करायचा आहे. अकरा वेळी तारक मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. आणि हे सगळे पूजा झाल्यानंतर स्वामी महाराजांचं दिवसभर नामस्मरण करत राहायचं आहे आणि ते नैवेद्य दाखवलेलं आहे. घरच्या लोकांनी सगळ्यांनी प्रसाद म्हणून ते नैवेद्य खायचं आहे. आपण पारायण करत असाल तर पारायण ग्रंथाला सुद्धा एक नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. जर मठात केंद्रात करत असाल तर तिथं सार्वजनिक ग्रंथाला दाखवले जातात, आपल्याला घरी करायची काही गरज पडणार नाही. तर आपल्याला दिवसभरामधून स्वामी महाराजांचं दर्शन आवर्जून घ्यायचं आहे. घरामध्ये तर आपण करतच असतो, पण मंदिरामध्ये कसं स्वामी महाराजांची तिथं जागृत अवस्थेमध्ये ती एक जागा ऊर्जावान जागा असते आणि तिथं स्वामी महाराजांची ऊर्जा तिथं जास्त प्रमाणात असते. म्हणून मंदिरात जाणं खूप शुभ आहे आणि मंदिरात जाऊन स्वामींचं दर्शन घेणं अत्यंत शुभ मानलं जातं. म्हणून स्वामी महाराजांचं दर्शन तुम्ही जाऊन म मंदिरामध्ये के मठामध्ये जाऊन स्वामींचं दर्शन आवर्जून घ्या. यथाशक्ती दान करा, जे तुम्हाला शक्य आहे आहे. केळी दान करू शकता, लाडू दान करू शकता, अन्नदान करू शकता. सा त्या दिवशी स्वामी पुण्यतिथी असल्यामुळे आपण जेवढं दान करतो ते जास्त पटीनं आपल्याला परत देत असतात स्वामी महाराज. तर आपण दिलेलं दान कधीही वाया जात नाही आणि ते काही गुणानं आपल्याला परत भेटत असतं. पण दान देताना कधी मनात संकोच करू नये, मनाभावाने दान करावं. तर ही स्वामी पुण्यतिथीविषयी, स्वामी पुण्यतिथी कशी साजरी करावी त्याच्याविषयी माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. माहिती जर योग्य वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.